नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचार रॅलीला उदंड प्रतिसाद लाभलाय. रॅलीला शिवाजी चौक, जुने सिडको या ठिकाणाहून प्रारंभ झाला. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये प्रचंड मोठ्या जनसमुदायानं रॅलीला सुरुवात करण्यात आली. चौका चौकांमध्ये महिलांनी बडगुजर यांचं औक्षण केलं. नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. महाराणा प्रताप इथून दत्त चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, तोरणानगर, सवतानगर, त्रिमूर्ती चौक या ठिकाणी रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीला खासदार राजाभाऊ वाजे यांनी मतदार बांधवांना मतदारसंघातील विकासासाठी सुधाकर बडगुजर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आवाहन केलं. त्याचबरोबर बडगुजर यांनी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे प्रचंड मेहनत घेत आहेत. सर्वांच्या प्रयत्नांना नक्कीच यश येऊन विजय निश्चित होईल महाविकास आघाडीचा, या ठिकाणी आशा व्यक्त केली.
मशाल नवीन होती, घरोघर पोहोचली होती, पण त्याच मशालीच्या पुढच्या स्वरूपात आता आपल्याला सुधाभाऊंना निवडून द्यायचंय. आणि म्हणून आपल्या सर्वांना मिळून 20 तारखेला सुधाभाऊंसाठी कसोशीने प्रयत्न करायचा आहे. एकूण एक मतदार घरातून बाहेर कसा येईल आणि बूथपर्यंत कसा जाईल आणि आपल्याला मशालीला मतदान कसं करेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता हे राहिलेले 1.5 दिवस आहे.
सकाळी 10 वाजेपासून रॅलीची सुरुवात झाली. जुन्या सिडकोमधून लेखानगरपासून तर त्रिमूर्ती चौकापर्यंत साधारणतः 8 किलोमीटरचं अंतर आपण साधारणतः 1.5-2 तासात त्या ठिकाणी आपण पार केला. प्रचंड उत्साह या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय दत्ता नाना आहेत, आदरणीय डॉक्टर सुभाष देवरे आहेत, आदरणीय नाना जायभावे आहेत, आदरणीय डॉक्टर DL Karad आहेत, अपूर्व भाऊ हिरे आहेत, तानाजी आप्पा जायभावे आहेत. उपस्थित सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे सर्व कार्यकर्ते, या अपूर्व भाऊचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सर्वजण आपल्या प्रचारामध्ये सहभागी होतात. प्रत्येक दिवसाला प्रचाराची दिशा आणि उंची वाढवण्याचा प्रयत्न प्रत्येक शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे निश्चित विजय आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.